हाय फ्रेंड्स, तुम्ही बघू शकतात आज बनवलेला आहे आपण एक टांका मुर्गा. वांग बघू शकता तुम्ही किती भारी वांग बनले. खारं पण बनवते, रशाचं पण बनवते, भातासोबत लागतं ना त्याच्यामुळं. वांग्याची भाजी, पोळ्या, शिरा बनवला होता. रात्रीच्या पोळ्या पण आहेत एवढ्या राहिल्या. गवारीच्या शेंगाची भाजी आहे आणि भात तर रोजचा आपला असतोच. आम्हाला भात कंपल्सरी लागतो, आम्हाला पण लागतो, राधाला पण लागतो. राधा आमची, राधा म्हणजेच आमची मिट्टू, मिट्टूची जोडी आहे. ते खातेत भात, भाजी टाकावं लागते त्यांना थोडी. आता नवीन मिट्टू आलेलं ते पण भात खाते. त्याला पण भात आवडते. शेंगा बघा किती आणल्यात मंडीतून. राधाला शेंगा पण लय आवडतात मिट्टूला, ते पण द्यावं लागतात त्यांना भातासोबत. चला आता जेवायला देऊ राधाला. राधा खायचं बाई भात तुला? आली खाली बघा कशी आली भात खायचं म्हणलं की. भात खायचा? कोण खाते बाई भात? का ना तू ये ना खाली, मम्माने भात आणलाय, चल. कोण भात खाणार आहे? शेंगा खायच्यात कुणाला? बघा राधा लगेच गरम भात खाती. खा का ना धर शेंगा. शेंग खायची होय, शेंग नंतर खावा, भात गरम आहे खावा, असे खावा. राधा तुला तुला का ना चल. हे बघा कानाला वरूनच पाहिजे, आला दी सगळं, खाली नाही यायचं. का भात खाणार राधा? शेंग नंतर खावा, भात गरम खावा. ए राधा हे बघा कसं शेंग खात बसले माकड, दोघं पण शेंग खाली, भात काय खायनात. दुसऱ्या मिट्टूला देऊ आता भात आपण. हे बघा ह्याच्यात तर क्याव क्याव आणि मिट्टू मिट्टू शिट्ट्या सुरू. कोण शिट्ट्या मारते? भात कोणाला खायचे बाबा? कोणाला खायचे भात? आमच्या रॉकस्टारला भात खायचंय. कुठे गेला बाबा तुझा दरवाजा? तिकडून ठेवला.
थांब. हम्म. आला भात खाते आमचे. हं. रॉकी बेटा, खावा. हा, काय बोलते? सिट्टी वाजवत. मम्मा, मम्मा म्हण ना आता. मम्मा खाते भात, खा खा भात. नाही खायचं का? राळण बाजरी खातोच निसता. हाय फ्रेंड्स, आमच्या रॉकीचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.